नमस्कार. श्री क्षेत्र माहूर येथे क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विविध सामाजिक, आदिवासी व युवक संघटनांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील भगवान बिरसा मुंडा चौकात आयोजित कार्यक्रमात हुतात्मा बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेस अभिवादन करून त्यांच्या बलिदान व संघर्षमय आयुष्याचे स्मरण करण्यात आले. तर आज दिनांक 16 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता माहूर शहरातून क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत मोर पिसारा डोक्यावर घेऊन संगीताच्या तालावर नृत्य करणारे आदिवासी बांधव सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. राष्ट्रीय महामार्गावर क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा चौकातून तैलचित्राची भव्य मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुनी जगदंबा हायस्कूल, भगवान गौतम बुद्ध पुतळा परिसर, चक्रधर नगर, हुसेनी चौक, राजे मधुकर देशमुख यांच्या वाड्यासमोरून ब्राह्मण गल्ली, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर APJ Abdul Kalam चौक या मिरवणूक मार्गावरून मिरवणूक काढून भगवान बिरसा मुंडा चौकात मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. या मिरवणुकीत सर्व समाज बांधवासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मिरवणुकीत भाजपाचे नगरसेवक गोपू महामुने, नगरसेवक प्रतिनिधी देवीदास सिडाम, शामराव कुमरे, रुपेश केवे, किसन <clears throat> Kumre, पवन कनाके, कालिदास गौतम, विकास टेनाम, पंकज वेटाळकर, राजू केवे, राम सोयाम कवटेकर, नामदेव सोयाम, सोनू तोडसाम, दिलीप आडे, राजू आडे, सुधाकर चंदेकर, शुभम वेट्टी, गजानन प्रकाश पेंद्रे, बंटी तोडसम, शुभम सिडाम यांचे.